नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील पांढरवस्ती चोपडज या यशवंतराव चव्हाण शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल पांढरवस्ती वाकी चोपडज कानाडवाडी या शाळेमध्ये आहोत. आणि याचं कारण आहे की नुकतंच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत टप्पा क्रमांक दोनमध्ये या शाळेचा नुकताच प्रथम क्रमांक आलेला आहे आणि या शाळेला तीन लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. या संदर्भात या शाळेचे मुख्याध्यापक एस जे इनामदार सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी या उपक्रमामध्ये कशा पद्धतीने काम केलं, यासाठी त्यांना काय काय करावं लागलं, याचा प्रवास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर सर नमस्ते. पहिल्यांदा Digital maharashtra newsकडून आपल्या शाळेचं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही या शाळेमध्ये कधी रुजू झालात आणि आतापर्यंतचा प्रवास थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार. मी या शाळेमध्ये एक्क्याण्णव सन एक्क्याण्णव ब्याण्णव साली रुजू झालो आणि या ठिकाणी बी एस सी बी एडची जागा असल्यामुळे ते एक्क्याण्णव साली रुजू झालो. त्यानंतर एक साधारणतः एक चार ते पाच वर्षामध्ये या विद्यालयामध्ये मी पर्यवेक्षक म्हणून या पदावर साधारणतः तेरा वर्ष काम केलं. तेरा वर्षानंतर पुन्हा थोडंसं पटाचा प्रॉब्लेम आल्यानंतर दोन वर्ष मग मी उपशिक्षक पुन्हा काम केलं आणि एक सहा दोन हजार एकवीस या दिवशी मी मुख्याध्यापक पदावर विराजमान झालो.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो उपक्रम शासनाने राबवलेला आहे, तर या उपक्रमाचे निकष काय असतात आणि त्याचे नियम अटी काय थोडक्यात असतात, काय सांगाल?
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस या टप्पा क्रमांक दोन या अभियानामध्ये प्रामुख्यानं ही जी गु गुण असतात हे तीनशे गुणांचं मूल्यमापन असतं.
हं.
या तीनशे गुणांच्या मूल्यमापनामध्ये प्रथमतः आपल्याला काय आहे, केंद्र स्तरावर परीक्षण केलं जातं. याचं केंद्र स्तराचं पथक या परीक्षणासाठी येतं आणि अतिशय बारकाईने जे काही मुद्दे दिलेले असतात तीनशे गुणांसाठीचे ते संपूर्ण मुद्दे तपासले जातात.
हं, हं. हं, हं. हं.
त्यानुसार त्याचे नक्की ते कारवाई झालेली आहे का आणि त्यानंतर तिथं गुणदान केलं जातं.
हं.
ते गुणदानानंतर केंद्रात येणारी शाळा, ते केंद्रामध्ये आम्ही प्रथम क्रमांक आलो.
हं.
केंद्रानंतर मग बीट पातळीवरच परीक्षण होतं, त्याच्यामध्येही प एक पथक येत असतं, पंचायत समितीचं पथक असतं. त्यामध्ये मुख्याध्यापक, वेगवेगळ्या शाळांचे मुख्याध्यापक असतात, तज्ज्ञ मार्गदर्शक असतात, क्लार्क असतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक असतात. याच्या त्याच्यामध्ये तिथंही आपण प्रथम क्रमांक चांगल्या गुणाने आपण आलो. आणि मग बा तालुक्याचं जे पथक असतं, तालुक्याचं परीक्षण करत असताना तालुक्याचं पथक आलं येतं आणि तालुक्याच्या पथकामध्ये सुद्धा आपण ते जे काही प पाठीमागच्या दोन पथकांनी हे पाहिलेले, ऑब्झर्वेशन केलेले, गुणदान केले, त्याच्यानुसार हे गुणदान आहे का?
हं. हम्म, हम्म.
ते साधारणतः सकाळी दहा वाजता हे परीक्षण प्रत्येक वेळेस सुरू होतं.
हम्म.
परिपाठापासून ते अगदी शाळा सुटेपर्यंत हे वर्गामध्ये अभ्यासक्रमापासून तुमचं दप्तर कसं आहे, दप्तरामध्ये अंतरांग शाळेचं कसं आहे, बाह्यांग कसं आहे, याचं प्रत्येक अगदी बारकाईने सूक्ष्म निरीक्षण केलं जातं. विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेपासून ग्राउंड असेल, झाडं असतील किंवा ऑफिशियल दप्तर असेल, हे सगळं तपासलं जातं आणि त्याच्यावरून गुणदान केलं जातं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा एका एका गुणासाठी अगदी म्हणजे पराकाष्ठा करावं लागते याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
आणि मग हे साधारणतः चार वेळा परीक्षण आमचं झालं आणि चार वेळा परीक्षण झाल्यानंतर चौथ्या परीक्षणामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आणि तालुक्यामध्ये प्रथम क्रमांकाने आम्ही आलो आणि आमच्या विद्यालयाला महाराष्ट्र शासनाचा तीन लाखाचा पुरस्कार आम्हाला यावर्षी मिळालेला आहे.
गेल्या वर्षी तुमच्या शाळेचा तृतीय क्रमांक आला होता, तर मग आता ह्या वर्षी तुम्हाला असं वाटलं होतं का की आपला प्रथम क्रमांक येईल? काय सांगाल थोडक्यात?
खरं तर पाठीमागच्या वर्षी टप्पा क्रमांक एक तेवीस चोवीस या अभियानामध्ये जो आमचा तृ तृतीय क्रमांक आला त्यावेळेसच आमच्या सर्व शिक्षकांना, माझ्या सहकाऱ्यांना, आमच्या संस्था चालकांना अशी खात्री होती की यावर्षी आपण प्रथम क्रमांकामध्ये नक्की येऊ. पण काही अपरिहार्य कारणामुळं काही एक दोन गुणांच्यामुळं दोन गुणांचा फरक पडला आणि त्याच्यामध्ये शारदानगर आणि विद्याप्रतिष्ठान हे नामांकित विद्यालय आहेत, त्या विद्यालयांचा प्रथम आणि द्वितीय क्रमांक आला आणि माझं विद्यालय दोन गुणांच्यामुळं थोडंसं कमी मागं पडलं गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी.
म्हणजे तेवीस चोवीसच्या अभियानामध्ये मी दोन गुणांनी मागं असल्यामुळं मला तिसऱ्या क्रमांकाचं क्रमांक मिळाला आणि माझ्या विद्यालयाला एक लाखाचं बक्षीस मला मिळालं. पण तिथं मी हार न मानता माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी, माझ्या शिक्षणप्रेमी ग्रामस्थ यांनी मला पुन्हा पुन्हा म्हणजे प्रोत्साहन दिलं आणि मी त्यांच्या ऊर्जेमुळेच खरं तर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था हे माझ्या पाठीशी भक्कम असल्यामुळं मला ऊर्जा मिळाली आणि आम्ही आणखीन म्हणजे अपयशी यशाची पहिली पायरी असती हे डोक्यात ठेवूनच मी त्या यशाच्या पाठीमाग लागलो आणि या वर्षीचं चोवीस पंचवीसचं तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला.
हे प्रथम क्रमांक मिळवणं एवढं सोपं नाही. शाळा तालुक्यामध्ये अनेक आहेत, खूप मोठ्या गावामधल्या शाळा आहेत, तिथली परिस्थिती चांगली आहे. आपण जिरायत पट्ट्यात येतो आणि या ठिकाणी प्रथम क्रमांक येतो म्हणजे हे सोपी बाब नाही. तर यासाठी तुम्हाला विशेष काय परिश्रम करावे लागले किंवा काय मेहनत घ्यावी लागली?
याच्यामध्ये काय आहे की विद्यालय तालुक्यामध्ये हे खरं तर अतिशय जिरायत भागातलं विद्यालय आहे आणि पांढरवस्ती या भागामध्ये विद्यालयाच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती होती की तालुक्यामध्ये ही पांढरवस्ती नक्की कुठं आहे.
हम्म, हम्म.
मग अगदी शिक्षकांपासून, मुख्याध्यापक संघापासून ते अगदी शिक्षण खात्यापर्यंत ही पांढरवस्ती नक्की कुठं शाळा आहे. आहे दुर्लक्षित भागामध्ये असणारी ही शाळा अतिशय म्हणजे या विद्यालयामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी भटक्या समाजाचे आहेत.
मेंढपाळ समाजाचे विद्यार्थी आहेत, काही एस सी एस टी समाजाचे आहेत, ओपन समाजाचे विद्यार्थी आहेत आणि अतिशय गरीब कुटुंब, स्थलांतरित झालेली लोक, म्हणजे जे काही नोकरीचे लोक आहेत त्यांनी आपापले विद्यार्थी शहराकडे नेलेत, पण ज्यांची सोय नाही, जे शेतीवाडी करून उपजीविका करतात अशा लोकांची, अशा पालकांची मुलं आमच्याकडे येत असतात आणि त्याच्यातून आम्हाला खूप मोठं दिव्य माझ्या सहकाऱ्यांना करावं लागतं.
बरोबर. हम्म,
आणि हे करत असताना मग अतिशय कठीण परिस्थितीमध्ये इथं आम्ही ही झाडं वगैरे जे आहेत ते उन्हाळ्यामध्ये साधारणतः बघा आता आमच्याकडे सुरू झालेले की आठवड्याला एक टँकर आम्ही झाडांना देतो.
हम्म, हम्म.
एका टँकरचे एक हजार रुपये असं महिन्याला आम्हाला चार हजार रुपये दोन ते तीन महिने आम्ही झाडं जगवत असतो. पण झाडाला कुठल्याही प्रकारचं एकही झाड जाणार नाही याच्याविषयी दक्षता घेतो. प्रत्येक गोष्टीमध्ये माझे सहकारी शिक्षक असतील, संस्था असतील, अतिशय चांगल्या प्रकारचं पाठबळ मला देते आणि त्यामुळं मला खरं हे यश मिळालेलं आहे.
यामध्ये सर कर्मचारी असतील, माजी विद्यार्थी असतील किंवा पालक असतील, तर या सर्वांचा सहभाग चांगल्याच पद्धतीने दिसतोय. तर कशा पद्धतीने यांचा सहभाग असतो?
खरं तर मला खरं ऊर्जा दिली जाते आमचे संस्थेचे कैलासवासी आदरणीय अण्णा, कैलासवासी पंढरीनाथ भाऊ यांच्यानंतर संस्थेचे अध्यक्ष प्रवीणदादा भोसले, संस्थेचे संस्थापक मानद सचिव आदरणीय रमेशआप्पा भोसले, उपाध्यक्ष हनुमंतराव जगताप आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ यांचा माझ्यावर इतका गाढा विश्वास आहे की त्यांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिल्यामुळं हे सगळं मला काही करता आलं. आणि माझा सहकारी शिक्षक स्टाफ खरं तर अगदी जीव ओतून काम करतो. हे खरं तर माझं यश नाही आहे, हे यशाचं खरं श्रेय मी तर मी खरं म्हणेल तर हे संपूर्ण श्रेय किंवा हा जो पुरस्कार आहे मी त्यांना बहाल करतो की ज्यांनी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतोनात कष्ट घेतलं. दोन वर्ष लागोपाठ आम्ही हा काम करतोय आणि या दोन वर्षामध्ये एकही दिवस खंड न पडता माझ्या शिक्षकांनी, सहकारी शिक्षकांनी, सेवक कर्मचाऱ्यांनी अतिशय सुंदर असं काम केलं आणि त्यामुळं खरं तर हे यश मला मिळालं. पण या यशामध्ये माझा एकट्याचा सहभाग नाही आहे, मी सगळं यश जे आहे या स सर्वांच्या चरणी अर्पण करतो. गावामधील शिक्षणप्रेमी लोक असतील, माजी विद्यार्थी संघ असेल, माजी विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत मला वाटतं तीन वर्षामध्ये पाच विद्यार्थी मेळावे मी घेतले. अजूनसुद्धा वेटिंगवर पालक विद्यार्थी मेळावा आहेत माझे विद्यार्थी. पण आता वेळ जसा होईल तसं तसे आम्ही आता मार्चमध्ये मार्चमध्ये एक विद्यार्थी मेळावा घेतो, दीपावलीच्या सुट्टीमध्ये एक विद्यार्थी मेळावा घेतो आणि विद्यार्थी मेळाव्यामध्ये मा माझे विद्यार्थी अतिशय उत्स्फूर्तपणे विद्यालयाला सहकार्य करत असतात, विद्यालयाच्या गरजा ओळखून विद्यालयाला मदत करत असतात आणि त्यामुळं सर्व विद वर्ग माझे डिजिटल वर्ग तयार झाले. सर्व वर्गांना मी आतून कलर देऊ शकलो, कॅमेरे बसवू शकलो. ही जी रंगरंगोटी झाली आहे हे सगळं शिक्षणप्रेमी लोक असतील, माझे विद्यार्थी संघ असतील, माझ्या शिक्षकांचं योगदान आहे आणि याच्यातून खरं तर हे सगळं उभं राहिलेलं आहे.
आपली शाळा अ, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये प्रथम क्रमांक आला. तर शाळेचे आणि शासनाचे वेगवेगळे उपक्रम राबविले जातात, तर ते कशा पद्धतीने आणि कोणते उपक्रम प्रामुख्याने राबवले जातात याविषयी थोडक्यात सांगा.
हे पहा, विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, शासनाचे उपक्रम जे आहेत ते पंधरा वेगवेगळ्या प्रकारच्या कमिट्या शासनाच्या नियमानुसार आहेत. त्या कमिट्यांची रितसर रितसर कामं केली होतात. विद्यार्थी मेळावा, पाल विद्यार्थी पालक शिक्षक संघ असेल, माता पालक शिक्षक संघ असेल, त्याच्यानंतर सखी सावित्री असेल, निर्भया पथक असेल आणि वेगवेगळ्या पोषण आहार समित्या असतील, शालेय समित्या, शालेयतर उपक्रम अभ्यासक्रमाच्या समित्या, या सर्वांच्या सर्व समित्या ज्या आहेत या स समित्यावर आमची लोक वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. त्या सगळ्यांचं रेकॉर्ड जे आहे ते अतिशय अद्ययावत आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं रेकॉर्ड, रेकॉर्डच नाही तर ते प्रत्येक काम हे मीटिंग घेऊन प्रोसिडिंग होऊन केलं जातं. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर पालक मेळावा घेत असताना आम्ही जूनमध्ये आणि दिवाळीनंतर शाळा भरल्यानंतर पालक मेळावा घेतो. वर्षातून दोन पालक मेळावे होतात. या पालक मेळाव्याचं विद्यार्थ्यांना अजेंड्याद्वारे आम्ही काय केलं तो अजेंडा देतो. विद्यार्थी पालकांच्या सह्या घेऊन येतात आणि विशेष म्हणजे या पालक मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे की वि पालक हे साधारणतः नव्वद टक्केच्या पुढं पालक या विद्यालयामध्ये हजर असतात. सर्व जे निर्णय असतात हे विद्यालयामध्ये वर्षभरामध्ये किंवा वर्ष सहा महिन्यानंतर आपल्याला काय राबवायचे ते सर्व निर्णय आम्ही पालक मेळाव्यामध्ये मंजुरी घेतो आणि मंजुरी घेतल्यानंतर त्या पद्धतीने उदाहरणार्थ सहल असेल, परीक्षा विभाग असेल किंवा महिला मेळावा असेल, मुलींच्या शिक्षणाबाबतीतल्या गैरसोयी असतील किंवा पालकांच्या काय अडचणी असतील, या सर्वांच्या आपण पालक मेळाव्यामध्ये मंजुऱ्या घेतो, सर्व कामांच्या मंजुऱ्या घेतो आणि मग त्या पद्धतीने वर्षभरामध्ये आपल्याला काम करता येतं. पालकांचा अतिशय उत्कृष्ट असा सहभाग असतो. माता पालक मेळावा म्हटलं तर माता पालक मेळाव्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे मातांसाठी, महिलांसाठी आणि मुलींसाठी उपक्रम राबवतो. याच्यामध्ये महिलांचे असणारे समस्या, मुलींच्या असणाऱ्या समस्या, आई मुलगी फक्त आईलाच हे सांगू शकते की आप तिच्या समस्या काय आहेत आणि त्यामुळं आईला आपण इथं बोलवल्यानंतर त्या मुलीच्या काय समस्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे स्त्रीरोग तज्ज्ञ मोठमोठ्या डॉक्टर हॉस्पिटलचे आपण इथं बोलवतो. निर्भया पथकाच्या माध्यमातून मुलींना कायदेविषयीचं शिक्षण किंवा प्रशिक्षण वर्षातून दोनदा दिलं जातं. श शक्ती अभियानाच्या माध्यमातून इथंही चांगल्या प्रकारचं मुलांना मुलींना मुलांना प्रशिक्षण दिलं जातं. मुलींच्या विषयीचे कायदे काय आहेत, संरक्ष सुरक्षितता याच्याविषयीचे काय कायदे आहेत याच्याविषयीचे प्रशिक्षण दिलं जातं. या विद्यालयामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा मेळावा भरवला जातो आणि त्याच्या माध्यमातून महिलांना भोंडला भोंडला उपक्रम मुलींचा आणि महिलांचा भोंडला घेतला जातो आणि भोंडल्याचा उपक्रम अतिशय सुंदररित्या महिलांच्या स्पर्धा, मुलींच्या स्पर्धा आणि त्याच माध्यमातून मुलींचं किशोरवयीन मुलींसाठीचे जे काही समस्या आहेत त्या किशोरवयीन मुलींच्या समस्या देखील आपण चांगल्या प्रकारच्या तिथं मार्गदर्शक म्हणून आणतो आणि त्यामुळं महिलांच्या जेवढ्या समस्या आहेत त्या अतिशय अचूकपणे इथं सोडवल्या जातात. तिसरी गोष्ट आहे की या विद्यालयामध्ये मुलींना फ्री असं सहावी ते दहावीपर्यंत फ्री नॅपकिन आपण वाटप करतो आणि मुलींनी दिवसामध्ये दिवसभरामध्ये कितीही वेळा ते जर वापरलं तरी तिला ते फ्री वाप दिलं जातं. फक्त नोंद करायची महिला शिक्षकाकडे आणि ती घेऊन जायची. त्यानंतर वाढदिवस या उपक्रमातून विद्यार्थ्यामध्ये विद्यालयामध्ये प्लास्टिक मुक्त शाळा आम्ही केलेली आहे की विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचं जे काही आता बाहेर असं चालतं की केक फोडणं, केक तोंडाला चोळणं किंवा चॉकलेट वर्गामध्ये आणणं, चॉकलेटची कागदं टाकणं, तर त्या माध्यमातून ते सगळं बंद करून विद्यार्थ्यांचा वाढदिवस शाळेमध्ये साजरा करायचा आणि तो उपक्रम साजरा केला त्याला एक कार्ड, व्हिजिटिंग कार्ड द्यायचं. वाढदिवसाचं शुभेच्छा शुभेच्छा कार्ड आम्ही त्याला देतो आणि तो ते कार्ड त्याच्या आईवडिलांना त्याच्या वर्गाच्या ग्रुपला आम्ही रोज पाठवतो. त्यामुळं समाजातल्या काही लोक दानशूर काही आहेत लोक, आम्ही त्यांचा म्हणजे संस्थेचे संस्थापकापासून ते शिक्षकेतर कर्मचाऱ्यापर्यंत इथं वाढदिवस साजरे केला जातो. अतिशय सुंदर असा वाढदिवस उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवला जातो. त्याचं नियोजन वर्षाच्या सुरुवातीला केलं जातं की वर्ष कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या विद्यार्थ्याचा वाढदिवस आहे, शिक्षकेतर कर शिक्षकांचे कोणत्या महिने वाढदिवस आहेत, संस्था चालकांचे संचालकांचे कोणत्या महिन्यामध्ये वाढदिवस आहेत आणि त्या त्या दिवशी त्या त्याच्या अगोदर त्यांना पत्र देऊन आपण त्यांचा वाढदिवस विद्यालयामध्ये साजरा करतो. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये जे काही शैक्षणिक साहित्य आहे, पेन, पेन्सिल, पट्टी, खोडरबर, शिसपेन्सिल, वही, हे सगळं विद्यार्थ्यांना या विद्यालयामध्ये मोफत दिलं जातं. की विद्यार्थ्यांनी पट्टी तुटली म्हणून, एक मोठी पट्टी असेल छोटी पट्टी असेल, ती तुटली म्हणून घरी तक्रार किंवा तो घरी सांगणार नाही आणि तो विद्यार्थी भीतो की बाबा माझी पट्टी तुटली, घरामध्ये ते आपल्याला बोलतील आईवडील, तर तीही त्याची भीती दूर घालवण्यासाठी विद्यालयामध्ये अशा प्रकारचं शैक्षणिक साहित्य आम्ही मोफत असं दिलं जातं. सुंदर असं वाचनकट्टे आम्ही विद्यालयामध्ये सा बसवलेले आहेत. सकाळी विद्यार्थी येतात वाचन करण्यासाठी, त्यांना अतिशय सुंदर असं आमच्याकडं ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये विद्यार्थी त्यांना बसण्याची व्यवस्था आम्ही अतिशय सुंदर अशा प्रकारे केलेली आहे. बैठक व्यवस्था बाहेर आम्ही बाकड्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केलेली आहे आणि त्यामुळं विद्यार्थी सर्वांग संपन्न. शिस्तीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारची शिस्त. आता तुम्ही पाहिले की सायकलचं स्टँड आमचं, हा जो उपक्रम आहे सायकल स्टँड, तर सायकल स्टँड हे कुठेही तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं सायकल स्टँड दिसणार नाही. या सायकल स्टँडमध्ये काही मध्ये काय आहे की कोडिंग पद्धत आहे.
हं.
विद्यार्थी नऊ साडेनऊला शाळेमध्ये येतात. वेगवेगळ्या प्रकार विषयांचे तास असतात, स्पर्धा स्पर्धा परीक्षांचे तास असतात, दहावी नववीचे जादा तास असतात आणि नऊ वाजल्यापासून विद्यार्थी शाळेत येतो.
हं.
पण तो सायकल अशा पद्धतीने लावतो की तुम्ही केव्हा येऊन पाहिलं तर सायकल आमच्या विद्यार्थ्यांची अजिबात इकडं तिकडं झालेली दिसणार नाही. तो कलर कोडिंगनुसार सायकली लागल्या जातात.
कलरनुसारच कोडिंग.
ज्याला स्टँड नाही त्याची जागा त्यांना फिक्स करून दिलेली. आणि याच्यावर एकदा थोडंसं आठ दिवस काम करावं लागलं, पण आता कायमस्वरूपी.
हं.
याचा उद्देश आमच्या असा डोक्यात होता की हा विद्यार्थी आता जो पार्किंगच्या समस्या निर्माण झाल्या शहरामध्ये, गावामध्ये, कोणी कुठेही पार्क करतंय, शिस्तता, आणि त्याच्यामध्ये एक शिस्त राबवली जाईल की त्याला एक अंग वळण लागेल, डिसिप्लिन त्याच्यामध्ये येईल की आपण बाहेर गेल्यानंतर आपलं वाहन कसं पार्किंग करावं, कुठं पार्क करावं, की जेणेकरून त्या पार्किंगचा दुसऱ्याला त्रास होणार नाही.
हं, हं. शिस्तबद्ध पाहिजे. हं. हं.
ही शिस्त त्याच्या अंगामध्ये राबवली जाईल. माझ्या शिक्षकांच्या गाड्यांचं पार्किंग, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तेही शिक्षकांना आम्ही अंगवळणी लावलेली. दुसरं असं आहे की विद्यार्थ्यांना I card असेल, मुलींचं आय कार्ड असेल, मुलींना दोन वेण्या असतील, वेण्या दोन घालण्यापाठीमागचा उद्देश काय आहे, त्याचं शास्त्रीय कारण काय आहे, आणि मग हे सगळं डिसिप्लिन असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या अंगी शिस्त बाणवली.
हं, हं. हं.
आता कुठलाही विद्यार्थी बेशिस्त असा आमचा वागत नाही, ते त्याच्या अंगामध्ये अशी शिस्त बाणवली शिक्षकांच्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळं हे सगळं घडत गेलेलं. शा शासनाचे जे उपक्रम आहेत ते उपक्रमाच्या बाबतीमध्ये दुसरं सांगायचं झालं, आमचं ऑफिशियल काम जे आहे ते ऑफिशियल काम अतिशय सुंदर आणि सुरेख आम्ही पूर्ण करून घेतलेले, आणि त्यामुळंच खरं तर या सगळ्या गुणांच्यामुळं ते दप्तर असेल, आंतरंग असेल, बाह्यांग असेल, एंट्री असतील, परिपाठ असेल, विद्यार्थ्यांचे वेगवेगळे उपक्रम असतील, सहल असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो क्षेत्रभेटीचे उपक्रम असतील, लहान गटामध्ये तुम्हाला बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रात ठिकाणी नेऊन वनभोजनाचा कार्यक्रम असेल, ते वनभोजन असेल, विविध कारखाने असतील किंवा उद्योजक असतील, त्या उद्योजकांना नववी, आठवी, नववी, दहावीची मुलं नेऊन उद्योग कसे केले जातात, उद्योगांना प्रेरणा कशी दिली पाहिजे, सर्वच विद्यार्थी नोकरीच्या पाठीमागं ला न लागता उद्योगामध्ये गेले पाहिजे, हाही उद्देश आम्ही क्षेत्रभेटीतून पार करत असतो.
हं, हं. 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 हं.
शैक्षणिक सहलीमध्ये काही ऐतिहासिक स्थळं निवडली जातात, भौगोलिक स्थळं निवडली जातात, वैज्ञानिक स्थळं निवडली जातात आणि त्यांचा अभ्यास विद्यार्थ्यांना करून ज्यावेळेस सहल परत येते त्यावेळेस विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्ग आपल्या आपल्या वर्ग शिक्षकांना सहलीचा अहवाल द्यायचा की तुम्ही तिथं काय पाहिलं, शैक्षणिक काय पाहिलं, वैज्ञानिक काय पाहिलं, भौगोलिक काय पाहिलं, ऐतिहासिक काय पाहिलं, आणि मग तुम त्यांनी त्याचा स्वतःचा अनुभव सांगायचे की सहलीमध्ये तुला काय वाटलं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम विद्यालयामध्ये अतिशय सुंदर प्रकारचे उपक्रम राबवले जातात.
हं, हं.
आणि या सगळ्यांच्यामध्ये जे काही कमिट्या काम करतात, वेगवेगळ्या परीक्षा कमिटी असेल, पालक शिक्षक संघ असेल, तुम्हाला सांगतो अगदी हरवले गवसले सुद्धा आमच्या ह्याच्यामध्ये काही विद्यार्थ्याचं काही वस्तू हरवतात गवस, त्याच्यामध्ये सुद्धा कमिटी काम करते.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं वार्ता फलक असेल, नाट्यस्पर्धा असतील,
सांस्कृतिक कार्यक्रम.
सांस्कृतिक कार्यक्रम तर खूप सुंदररित्या आमच्या इथं केला जातो. नाट्य नाट्यसंमेलनामध्ये असेल, ब सांस्कृतिक कार्यक्रम सव्वीस जानेवारी असेल किंवा डिसेंबरच्या महिन्यामध्ये आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो.
हं.
विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा प्रकारचा विकास होण्यासाठीचे विद्यार्थ्यांमध्ये विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात.
गेल्या वर्षी आपल्या शाळेचा तृतीय क्रमांक आला, यावर्षी प्रथम क्रमांक आला. हे जे बक्षीस रूपाने जे काय देणगी मिळते किंवा बक्षीस मिळतं, पुरस्कार दिला जातो, तर याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जातं याबद्दल थोडक्यात सांगा.
हे पा तेवीस चोवीसमध्ये आम्हाला एक लाख रुपयाचं बक्षीस मिळालं.
हं.
त्या एक लाख रुपयाच्या बक्षिसामध्ये हे बक्षीस जे असतं ते वेतनितर अनुदानाचं म्हणून खातं म्हणून शाळेचं असतं, ते वेतनितर अनुदानामध्ये वर्ग केलं जातं.
हं, हं.
आणि या वर्षीचं जे तीन लाखाचं बक्षीस आहे ते अजून मार्चच्या एंडपर्यंत आम्हाला जमा होईल, पण तेही तीन लाख रुपये वेतनितर अनुदानामध्ये जातं.
हं.
आता शासनाचा उद्देश असा आहे की शाळेमध्ये जे काही कमतरता आहेत, म्हणजे तुमच्या शैक्षणिक असतील, अध्यापनाच्या विषयी असतील, भौतिक सुविधा भौतिक सुविधांच्या विषयी, विद्यार्थ्यांच्या संबंधित जे काही घटकाविषयी ज्या काही तुमच्या गैरसोयी असतील त्या सुविधा पूर्ण करण्यासाठी या पैशाचा तुम्ही उपयोग करू शकता, विनियोग करू शकता.
हं. सोयी सुविधा. हं. हं. हं, हं.
आणि त्या सगळ्यांचं रेकॉर्ड असतं, त्या सगळ्यांचं ऑडिट असतं. त्यामुळे ते पैसे खर्च करत असताना विचारपूर्वक खर्च करावं लागतात की हे आपण पैसे जे मिळाले आहेत हे पैसे शिक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, भौतिक गरजा असतील, शैक्षणिक गरजा असतील किंवा विद्यार्थ्यांना जे काही लागणारे गरजा असतील त्या पूर्ण करण्यासाठी या पैशाचा विनियोग होत असतो.
आपल्या शाळेचा तर प्रथम क्रमांक आलेलाच आहे.
हो.
तर अशा अनेक शाळा तालुक्यामध्ये आहेत की तेही या प्रयत्नामध्ये आहेत की आपल्या पण शाळेचा प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक यावा यासाठी प्रयत्न करत असतात. तिथले शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील किंवा इतर वर्ग असेल, तर त्यांना काय सांगाल की कशा पद्धतीने काम केल्यानंतर तुम्ही इथपर्यंत पोहोचाल, त्यांनी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे याविषयी तुमचा अनुभव थोडक्यात शेअर करा.
मी सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना असंच सांगू इच्छितो की आपण मुख्याध्यापक झाल्यानंतर आहे ना की प्रथमतः पहिले आपण अभ्यास खूप केला पाहिजे. अभ्यास असा केला पाहिजे की मला शाळा ही आंतरांग बाह्यांगाने नाही तर अंतरांगाने पहिल्यांदा बनवायला लागेल, कारण दप्तराची आज परिस्थिती खूप वाईट आहे. मग बऱ्याचशा शाळांमध्ये जर पाहिलं तर दप्तर जे आहे की आमचे थोडे मुख्याध्यापक अभ्यासाला थोडं कमी पडतात.
रेकॉर्ड.
अभ्यास करा केला पाहिजे.
हं.
एस एस कोड असतील, शिक्षणाचे वेगवेगळे निघणारे जी आर्स असतील, त्याचा अभ्यास व्यवस्थित केला पाहिजे.
हं, हं.
शेवटी क्लर्क लोक जे असतात ते दहावी बारावी शिकलेले असतात आणि त्यांनाही मर्यादा असतात.
हं. हं, हं.
पण आपण ग्रॅज्युएशन केलेलं असतं, शिक्षण क्षेत्रामध्ये काही वर्ष काम केलेलं असतं आणि त्यामुळं शाळेमधलं जे दप्तर आहे ते दप्तर आपण कसं अद्ययावत ठेवायचं.
दप्तर निर्लेखन कर करत असताना कोण कापडामध्ये कसं दप्तर बांधून ठेवायचं, आता तीस पस्तीस चाळीस वर्ष ज्या शाळांना झालेली असतात ते दप्तर आपण कसं ठेवलं पाहिजे, कधीही आताचं चालूचं दप्तर कसं ठेवलं पाहिजे याच्याविषयीचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचा घटक आहे की शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जर तुम्ही जर खऱ्या अर्थाने त्यांच्यावर प्रेम केलं ना, त्यांना विश्वासात घेतलं, त्यांना अतिशय विश्वासात घेतलं, त्यांना त्या अगोदर त्यांचा विश्वास संपादन करा, त्यांच्या फॅमिलीपासून ते अगदी त्यांच्या वैयक्तिक जीवनापर्यंत त्यांना आधी त्यांचं आपलंसं करून घ्या आणि त्यांना हळूहळू शाळेची गोडी लावा.
किंवा त्यांना विश्वासात घेऊन.
कारण शिक्षकेतर कर्मचारी ना हा शाळेचा खरा आत्मा आहे आणि त्याच्याकडे ते काय होतं, ते त्याच घटकाकडे दुर्लक्ष जास्त होतं आणि मग काय होतं की शाळेमध्ये डिसिप्लिन बिघडतो.
बरोबर. हं. हं.
शाळेचा डिसिप्लिन बिघडायचा नसेल तर शाळेचा मुख्य आहे मुख्याध्यापक, त्यानंतर पी टी टीचर आणि त्यानंतर खरं तर आहे ना शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर तुम्ही जर व्यवस्थित अंकुश ठेवला किंवा यांच्यावर जर व्यवस्थित पद्धतीने यांना प्रशिक्षित केलं, विश्वासात घेतलं, तर मला नाही वाटत की शाळा सर्व सर्वांनाच आपल्याला की तालुक्याला असेल, जिल्ह्याला असेल, राज्याला, अगदी देशपातळीसुद्धा शाळा जाण्याला काही अडचणी असायला मला असे अजिबात वाटत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे कसं आहे, आता पहा या तीन वर्षामध्ये माझ्या विद्यालयाला जिल्ह्याला, राज्याला, तालुक्याला विज्ञान प्रदर्शनात असेल, शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन असेल, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं घवघवीत यश माझ्या विद्यालयाला कायम प्र प्रथम पारितोषिक मिळत गेलं.
हं.
त्यानंतर माझ्या विद्यालयाला या वर्षीचं चोवीस पंचवीसचं शैक्षणिक गुणवत्ता विकास आणि वाढ हे जिल्हा परिषद आणि मुख्याध्यापक संघ पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने जे भरवलं गेलं होतं, त्याचं तालुकास्तरीय जे काही मूल्यांकन झालं त्या मूल्यांकनामध्ये सुद्धा या वर्षीचं शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसचा शैक्षणिक गुणवत्ता विकास आणि वाढ याच्यामधला सुद्धा या विद्यालयाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस आम्हाला मिळालं.
हं, हं. हं.
आणि मला असं मला तर शंभर टक्के खात्री वाटते की एक ते पाचशे या पटसंख्येच्या याच्यामध्ये माझं विद्यालय जिल्ह्याला सुद्धा मला खात्री आहे, माझा विश्वास आहे की जिल्ह्याला सुद्धा प्रथम क्रमांक मिळवेल. त्याच्यानंतर कैलासवासी चंदूकाका जगताप यांचं माझी शाळा सुंदर शाळा हे एक अभियान राबवलं जातं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये. तर तालुक्यामध्ये त्याही त्यांचंही परीक्षण, त्यांचीही लोक येऊन शाळेचं परीक्षण करून गेले आणि कैलासवासी आमदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ जे पुरस्कार दिला जातो त्या तो पुरस्कार देखील तालुक्यामध्ये माझ्या शाळेला द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार, ट्रॉफी आणि दीड हजार रुपये असं बक्षीस या विद्यालयाला मिळालं.
हं.
त्यानंतर गेल्या वर्षीचं तेवीस चोवीसचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळालं. या वर्षीचं चोवीस पंचवीसचं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. अशी अनेक बक्षिसं, अनेक ट्रॉफी या विद्यालयाला मिळत राहिलेले आहेत. यशामध्ये खरं तर विद्यार्थी, संस्था चालक माझे असतील, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असतील आणि माझे खरं तर म्हणजे कष्ट करणार म्हणजे माझे विद्यार्थी आणि या शाळेवर प्रेम करणारे पालक या सर्वांचा मी ऋणी राहील आणि त्यांच्याच ऋणात राहणं मला कायमस्वरूपी आवडेल.
हं. असं म्हटलं जातं की शेवटचा दिस गोड व्हावा, असं बऱ्याच वेळा ऐकले. तर तुम्ही सुरुवातीला शिक्षक म्हणून इथं रुजू झाला, त्याच्यानंतर पर्यवेक्षक झाला, आता मुख्याध्यापक आहात आणि काही दिवसांनी तु- थोड्या दिवसात तुम्ही रिटायर होत आहे.
हो.
तर काय सांगाल तुम्ही, काय आनंद आणि कशा पद्धतीने याचं विश्लेषण कराल थोडक्यात?
खरं तर कसं आहे, आता हे बत्तीस ते चौ तेहतीस ते चौतीस वर्षानंतर प्रदीर्घ सेवेनंतर मी आता ल जवळच्या कालावधीतच सेवानिवृत्त वयम वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. पण माझ्या मनामध्ये ज्या ज्यावेळेस शाळेत लागलो ना त्यापासूनच्या काही संकल्पना शाळेविषयीच्या होत्या. खूप काही संकल्पना होत्या आणि कालावधी कमी होता.
हं.
इतक्या काही साऱ्या संकल्पना होत्या की हे विद्यालय जिल्ह्या आता तालुक्याला तर गेलं, जिल्ह्यालाही नावाजलं गेलं, पण राज्यापर्यंत हे विद्यालय मला नावारूपाला आणायचं होतं की राज्यात जिल्ह्यातून तालुक्यातून लोक या शाळेला पाह्या पाहायला यावीत. या शाळेचं जसं वाबळीवाडीची शाळा राज्यामध्ये देशामध्ये गाजली गेली, आदर्श शाळा झाली, त्या प्रकारचं एक उद्दिष्ट मी डोक्यामध्ये ठेवलं होतं की या शाळेचा सुद्धा असा एक आदर्श आपल्याला निर्माण करायचा आहे की तालुका, जिल्हा या राज्यामध्ये ही शाळा नावाजली जावी.
बरोबर. आदर्श.
आणि त्या दृष्टीने मी साधारणतः तेरा चौदा तास कंटिन्यू ते चार वर्ष मी काम करत आलो.
हं.
मी मी तुम्हाला सांगतो, मी रात्रीच्या एक वाजेपर्यंत सुद्धा कधी कधी मी शिक्षकांना मेसेज टाकतो. सकाळी लोकांनी नऊ वाजेपर्यंत तो मेसेज बघावा अशी त्यांना मी संकल्पना दिली की तुम्ही ते पाहावं की आपल्याला आजच्या दिवसामध्ये आदल्या दिवशीच मी संध्याकाळी की उद्याच्याला आपल्याला काय काम करायचं.
हं, हं, हं. हं. हं, हं.
साधारणतः तेरा चौदा तास मी सर काम करतो. याचं पाठीमागचं उद्दिष्ट असं आहे की माझा कालावधी कमी आहे आणि कामाचे म्हणजे म्हणजे स्वप्न जे आहेत ती खूप मोठी आहेत आणि ती स्वप्न अतिशय कमी कालावधी मला पू मला पूर्ण करण्यासाठी का नाही की मला ज्यादा थोडं जादा काम करावं लागतं.
हं, हं. वेळ कमी पडला थोडक्यात.
कमी पडतोय अजून सुद्धा मला वेळ कमी पडतोय खरं तर.
हं, हं, हं.
अजून माझी काही खूप खूप काही स्वप्न आहेत की अतिशय असं म्हणजे एक एक आयकॉन ही शाळा जी आहे ना, एक राज्यामध्ये आयकॉन, जिल्ह्या तालुक्या तालुक्यामध्ये तर आज माझी शाळा पूर्ण आयकॉन झालेली आहे.
हं, हं, हं. हं. हो, बरोबर.
खूप शाळा माझ्या शाळेला भेटी म्हणजे त्यांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ते अगदी गाडी करूनच गाड्या करून यायचे, कोण अगदी वीस सीटर गाड्या करून अगोदर सांगून यायचे किंवा आम्हाला व्हिजिट करायची, तुमचं दप्तरची पोझिशन काय आहे, तुमची शाळा नक्की काय.
हं, हं. हं, हं. हां.
तर साधारणतः दहा शाळा माझ्या आतापर्यंत व्हिजिट इथं केल्या. जिल्ह्याच्या मुख्याध्यापक संघाचे पथक इथं येऊन गेलं.
हं, हं.
त्याच्यानंतर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे बरेचसे पदाधिकारी या ठिकाणी येऊन या शाळेची पाहणी केली, नक्की शाळा कशी आहे, आणि खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्यांनी दिला की खरोखर ही शाळा एक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आदर्श शाळा, आयकॉन शाळा बनलेली आहे. पण अजून काही माझी स्वप्न भरीस आहे की या शाळेमध्ये मला नक्की काय करायचे ते माझ्या डोक्यामध्ये आहे. बघूया, राहिलेल्या एवढ्या दिवसामध्ये मला जे काही पूर्ण करता येईल ते मी नक्की पूर्ण करीन आणि कायम या शाळेचा मी ऋणी राहीन की ज्या शाळेमध्ये मुळे मी खरं तर आज या शाळेमुळेच मी इथं आज जे आहे, मी जे काय आज बनलोय किंवा माझे कुटुंब, माझी फॅमिली, माझे आई वडील या सगळ्यांचं उभं राहण्याचं काम या संस्थेने, या शाळेने माझ्यासाठी केले.
बरोबर. हम्म.
कैलासवासी आदरणीय अण्णा असतील, भाऊ असतील, संस्थापक सचिव आदरणीय रमेश अप्पा असतील, आमच्या संस्थेचे आताचे अध्यक्ष प्रवीणदादा भोसले असतील, या सर्वांचं मला सहकार्य अतिशय सुंदर प्रकारे लाभलेले. त्यांच्या कुठंही विश्वासाला मी तडा जाऊन देणार नाही आणि जरी मी सेवानिवृत्त झालो तरी या शाळेसाठी कायमस्वरूपी त्यांच्या हाकेला मी वाव देणे आणि या शाळेचे उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करू करतो आणि ही शाळा जिल्ह्यात, राज्यामध्येच एक आदर्श शाळा व्हावी हे स्वप्न माझं पूर्ण व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर, तुम्हाला तालुक्यात तर प्रथम क्रमांक आलेलाच आहे, तर तुमची शाळा जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर पुढे पुढे जात राहू ह्याचा आमच्या Digital maharashtra news खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.